आजची कहाणी आहे प्रियाची. चेहऱ्यावर निरागस हास्य आणि दोनच मोठी स्वप्न. ती म्हणजे सगळ्यांची आवडती अभिनेत्री priya marathe. साध्या घरातून आलेली ही मुलगी अभिनयाच्या दुनियेत आपलं स्थान निर्माण करण्यासाठी मुंबईत झगडत होती. सुरुवातीच्या दिवसात तिला अनेक आव्हानं आली, पण तिच्या मेहनतीनं, आत्मविश्वासानं आणि जिद्दीमुळं ती लोकांच्या मनात घर करू लागली. मराठी मालिका असो मग हिंदी टेलिव्हिजन, तिच्या भूमिकांनी प्रेक्षकांना वेड केलं. पवित्रा रिश्ता मालिकेत तिनं अंकिता लोखंडेची बहिणीचं पात्र साकारलं आणि घराघरात तिचं नाव पोचलं. वर्षा म्हणून तिला लोक ओळखू लागले. दुसऱ्या बाजूला एक मुलगा होता, शांत, गंभीर पण प्रगल्भ. अभिनयाच्या परंपरेतून आलेला पण स्वतःचं नाव मेहनतीनं निर्माण करणारा, तो म्हणजे shantanu moghe. त्याचे वडील म्हणजे ज्येष्ठ अभिनेते श्रीकांत मोघे हे मराठी नाटकसृष्टीतील एक मोठं नाव. पण शंतनूनं वडिलांच्या नावावर न जगता स्वतःची वाट निवडली. अभिनयासोबत तो गंभीरपणे जगाकडे पाहणारा होता. प्रिया मूळची ठाण्याची, शूटिंगसाठी ती अंधेरीत राहत असे. तिची रूममेट शर्वरी लोहकरेमुळं तिची शंतनू बरोबर ओळख झाली. तेव्हा शंतनू आणि शर्वरी आई मालिकेत एकत्र काम करत होते. प्रिया आणि शंतनू यांची पहिली भेट अगदी साधी होती, पण त्या साध्या भेटीतून एक अद्भुत प्रेमकथा फुलली. सुरुवातीला फक्त बोलणं, मग मैत्री आणि त्यानंतर प्रेम. प्रियाचं खळखळून हसणं, तिची जिद्द, तिचं बोलणं या सगळ्यांनी शंतनूला तिच्याकडे आकर्षित केलं. तर शंतनूच्या शांत व्यक्तिमत्व, त्याचा चेहऱ्याचा भाव, त्याच्या डोळ्यातील प्रामाणिकपणा या सगळ्यांनी प्रियाला जिंकून घेतलं. हळूहळू त्यांची भेट वाढत गेली. कामाच्या गडबडीत सुद्धा ते वेळ काढून एकमेकांना भेटायचे. चहाचा कप, साधा गप्पा, एकत्र प्रवास या छोट्या छोट्या क्षणांनी त्यांचं प्रेम खोलवर रुजत गेलं. शंतनूला प्रियामध्ये केवळ अभिनेत्रीच दिसली नाही, तर ती एक आत्मनिर्भर मुलगी दिसली, जिनं स्वतःच्या कष्टावर जग उभं केलं होतं. प्रियाला मात्र शंतनूमध्ये आयुष्याचा खरा आधार दिसला आणि दोघांच्याही आयुष्यात एक नवा अध्याय सुरू झाला. 1.5 वर्ष एकमेकांना डेट केल्यानंतर शंतनूने प्रियाला फिल्मी स्टाईलनं लग्नासाठी प्रपोज केला होता. तो तिला फिल्म सिटीतील एका जागी घेऊन गेला. चांदण्याच्या प्रकाशात गुडघ्यावर बसत शंतनूनं प्रियाला प्रपोज केला होता. प्रियाही त्याच्यावर तितकीच जीवापाड प्रेम करत होते. जेव्हा पहिल्यांदा तिचं त्याच्यावर प्रेम जडलं, तेव्हा कसलाही विचार न करता तिनं स्वतःच त्याला प्रपोज केला आणि त्याने सुद्धा तिला होकार दिला. 1-2 वर्ष सोबत राहून एकमेकांना ओळखून हीच आपली परफेक्ट पार्टनर आहे असा विचार करत शंतनूने तिला लग्नासाठी मागणी घातली. ती स्वतःच त्याच्यावर खूप प्रेम करत होती, त्यामुळे हो म्हणायला तिला वेळच लागला नाही. पण काही काळ दोघांनीही इंडस्ट्रीपासून, घरच्यांपासून आपले नातं गुपित ठेवण्याचा निर्णय घेतला होता. दोघांच्याही या नात्याबद्दल घरच्यांना काही कल्पना नव्हती. मात्र एका पुरस्कार सोहळ्यात शंतनूने स्टेजवरच प्रियाचं नाव घेतले आणि ही गोष्ट घरच्यांनापर्यंत पोहोचली. दोन्हीही कुटुंबांनी या नात्याला होकार दिला. शेवटी 22 एप्रिल 2012 रोजी या दोघांचेही लग्न थाटामाटात पार पडले.
प्रिया आणि शंतनू यांची ही लव्ह स्टोरी साधी असली तरी त्यात खरी गोडी आहे. घरच्यांचा विरोध आणि अडचळा. प्रिया लग्नानंतर मोठ्या घरात आली आणि सगळ्यांच्या मनात घर करून बसली. श्रीकांत मोघे, शंतनूचे वडील, प्रियावर प्रचंड प्रेम करायचे. प्रिया त्यांना फक्त बाबा न मानता प्रेमानं बाबा म्हणून हाक मारायचे. या मालिकेतील आपुलकी, त्या नात्यातलं निरागस प्रेम सगळं घरभर पसरायचं. प्रिया म्हणायची, माझ्या आयुष्यात मला दोन बाबा मिळाले. एक माझा जन्मदाता बाप आणि दुसरे शंतनूचे बाबा, जे आता माझे बाबा आहेत. हे माझं भाग्य आहे. शंतनूनं अनेकदा सांगितलं होतं की प्रियानं स्वतःच्या कष्टावर घर घेतलं, ती आत्मनिर्भर होती, तिनं स्वतः मेहनत करून जग उभं केलं. तो म्हणायचा, प्रियाचा स्वभाव आणि कर्तृत्व मला शिकवतं, ती फक्त माझी बायको नाही तर माझी प्रेरणा आहे. अशा प्रकारे त्यांनी एकत्र आयुष्याचा सुंदर प्रवास सुरू केला. दोघांनाही प्रवासाची फार आवड होती. ते नेहमी नवीन नवीन ठिकाणी फिरायला जायचे, एकमेकांसोबत फोटो काढायचे. सोशल मीडियावर त्यांच्या फोटोमध्ये आनंदाची झलक दिसायची. जयपूर, गोवा, उत्तर भारत असे अनेक ठिकाणी त्यांनी आठवणी कोरल्या. प्रियाच्या शेवटच्या इंस्टाग्राम पोस्टमध्ये जयपूरच्या आमेर किल्ल्यात गेलो होतो 15 ऑगस्ट 2025 रोजी. त्या फोटोमध्ये दोघेही हसत होते, प्रेमानं डोळ्यात डोळे घालून. कोणाला माहीत होतं की हा शेवटचाच प्रवास ठरेल. 2021मध्ये मात्र एक मोठं दुःख आलं. शंतनूचे वडील श्रीकांत मोघे यांचं 6 मार्चला निधन झालं. त्यावेळी संपूर्ण घर शोकमग्न झालं होतं. शंतनूसाठी तर हा मोठा धक्का होता, पण प्रियाने त्याला आधार दिला. ती म्हणाली, आपले बाबा गेले, पण त्यांची शिकवण, त्यांचं प्रेम आपल्यात आहे. आपण त्यांच्या आठवणी जपतो. या शब्दांनी शंतनूचं मन पाझारलं. पण नियतीला अजून एक कठोर वार करायचा होता त्यांच्या संसारावर. प्रियाला कॅन्सरची लागण झाली. तिला थर्ड स्टेजचा कॅन्सर होता असं सांगितलं जातंय, पण खात्री देऊन सांगू शकत नाही, कारण कुठेही ते उघड केलं गेलं नाही. सुरुवातीला तिनं हे फारसं दाखवलं नाही. ती काम करत राहिली, प्रवास करत राहिली, हसत राहिली. पण आजार हळूहळू पसरत गेला. उपचार सुरू झाले, औषधं सुरू झाली. शंतनू तिच्या प्रत्येक पावलावर तिच्यासोबत होता. हॉस्पिटलच्या चकरा, डॉक्टरांचे रिपोर्ट्स, वेदनादायी उपचार या सगळ्यात प्रियानं हार मानली नाही. तिच्या चेहऱ्यावर नेहमी हास्य असायचं. ती म्हणायची, मी लढेन, कारण मला अजून जगायचंय. माझं आयुष्य फक्त माझं नाही, शंतनूचंही आहे. आणि कॅन्सरसोबत लढा देऊन तिला बरंसुद्धा वाटलं. तिच्या प्रकृतीमध्ये सुधारणा देखील झाली आणि यामुळे सगळेच खुश होते, कारण जवळजवळ 1-1.5 वर्षानं तिनं कॅन्सरसोबत झुंज दिली होती. पण नियतीला मान्य नव्हतं. तिचा कॅन्सर पुन्हा तिला उद्भवला आणि शरीरात तो वेगानं पसरला. कॅन्सर बरा होऊन पुन्हा होण्याला रिलॅप्स म्हणतात. आता मात्र प्रियाचे शरीर कमकुवत होत चाललं होतं. केस गळाले ते. ती आपल्याच इंडस्ट्रीमधील मित्रमैत्रिणींनाही भेटत नव्हती. आता कुठेतरी तिच्याही मनात भीती होती, आपण बरे होणार नाही, पण आपल्याला जगायचं आहे अशी तिची इच्छाशक्ती प्रबळ होती. आणि यामध्ये तिचा नवरा शंतनू तिला खूप जास्त सपोर्ट करत होता, तिला साथ देत होता. सासूबाई, भाऊ, आई सगळेच तिची काळजी घेत होते. पण प्रिया खचत चालली होते. सुंदर दिसणारी प्रिया स्वतःला आता आरशात पाहत नव्हती. पण शंतनू मात्र तिच्याकडे प्रेमानेच पाहत असे, कारण त्याच्यासाठी आजही ती त्याची तितकी सुंदर गोड दिसणारी बायको होती. तिच्या प्रेमात तो पडला होता, त्यामुळेच तो तिला जपून घेत होता. इंडस्ट्रीमधील येणारे फोन देखील तो स्वतः घ्यायचा, जेणेकरून आपल्या प्रियेला त्रास होऊ नये. तिला कोणाला भेटून द्यायचे नाही, तिला भेटायला कोणाला येऊ द्यायचे नाही, जेणेकरून तिचं मनाचं खच्चीकरण होऊ नये. त्याने खूप प्रयत्न केले तिला जपण्याचा, तिला वाचवण्याचा, पण तिच्या शरीराने साथ दिली नाही. तिचे डोळे एकटक आपल्या नवऱ्या.